हॅलो एव्हरीवन, तर मी अनुप्रिया, homemaker Anupriya चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. आता तुमचा मला भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार मानते. आता ब जे काही व्हिडिओ अपलोड केले ना त्यामध्ये मला बऱ्याच ताईंनी काही कॉमन प्रश्न विचारले होते की ते जेव्हा त्यांची जी काही रांगोळी बनवतात तेव्हा ना त्याला असे हे निघतात, त्याचे असे त्याला स्क्रॅच पडते. हे बघा, हे जसे की याला पडले, हे अशी निघतात, आमची आमची रांगोळी निघते किंवा त्याला स्क्रॅच पडतात किंवा मग ती जर का ती परत ती रांगोळी निघाली तर मग ती परत आपल्याला काय म्हणू आपण ते दुरुस्त करता येईल का? तर हो, करता येईल, असं काही नाही. परंतु आपली रांगोळी बिघडूच नाही यासाठीच आपण पहिल्या जे काही स्टेप आहे त्या जर का फॉलो केल्या ना तर आपली रांगोळी ही बिघडत नाही. आता जेव्हा सुरुवातीला मी सुद्धा बनवत होते ना तेव्हा जेव्हा आपला फेविकॉल आणि पाणी याचा जो काही रेशो असतो ना तो जेव्हा आपला इनबॅलन्स होतो तेव्हा कुठं आपली रांगोळी स्टिक व्हायला आणि हे असं काही काहीसं निघायला कारणीभूत ठरते. आणि जेव्हा आपण स्टार्टिंगला असतो, बिगिनर्स असतो ना, तेव्हा आपण शिकत असतो आणि काही हरकत नाही की आपले तुमचे एक दोन, आता हे जेव्हा मी स्टार्टिंगला केले होते ना चार पाच, तर त्यातले माझे हे एक अशी निघालेले आहे. तर आता हे सुद्धा आपल्याला दुरुस्त करता येते, असं काही नाही आहे. परंतु त्यावेळेस मी तुम्हाला भरपूर वेळा सांगितलं, जेव्हा तुम्ही रांगोळी यूज करता तेव्हा ती पूर्ण कोरडी रांगोळी यूज करा, ज्यामध्ये काही असं मॉइश्चर असे अशी रांगोळी यूज करू नका. त्याच्यानंतर जर का तुम्ही फेविकॉल यूज करता, म्हणजे जेव्हा आपण फेविकॉल यूज करू शकता किंवा फॅब्रिक ग्लूसुद्धा तुम्ही यूज करू शकता, पण ते घेत असताना साठ टक्के फेविकॉल आणि चाळीस टक्के पाणी असं तुम्ही ते मिक्स करूनच स्प्रेड करा. आणि त्यानंतर ते मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही रांगोळीचा फर्स्ट लेअर देता ना तेव्हा त्याला वेळ द्या सुकायला, ते ड्राय होऊ द्या, एक दोन तास तरी ते ड्राय झाली पाहिजे, तेव्हाच तुम्ही सेकंड लेअर द्या. जर का तुम्ही लगेच दुसरं लेअर देताय तर ते कलर त्याला परत ते खालचा लेअर आणि वरचा लेअर एकत्र चिकटणार आणि ते खालचा लेअर वरचा लेअर काढून घेणार, त्यामुळे ते असं होऊन जाते. परंतु तुम्ही सुरुवातीला मलासुद्धा कळत नव्हतं, मी ते ड्राय जास्त वेळ होऊ देत नव्हते आणि लगेच त्याच्यावर दुसरा जी काही लेअर आहे ती करायला घेत होते, त्यामुळे माझेसुद्धा हे असं निघत होतं. पण एक दोन तास ॲटलिस्ट जास्तीत जास्त ठेवला तरी काही हरकत नाही, पण ॲटलिस्ट एक ते दोन तास तुम्हाला ते ड्राय व्हायसाठी ठेवावं लागेल आणि नंतरच तुम्ही त्याच्यावर सेकंड लेअर द्या. किंवा तुम्ही जे काही शेडिंग करताय ना तर त्याच्यासाठी ना प्रत्येक जे जे काही तुम्ही करणार ना त्याच्यामध्ये डिस्टन्स ठेवा, म्हणजे की त्याला त्या गोष्टीला, त्या रांगोळीला त्याच्यामध्ये अटॅच व्हायला, त्यामध्ये ती ॲब्झॉर्ब व्हायला वेळ गेला पाहिजे. नाही तर तुम्ही लगेच दुसरा जर काही त्याच्यावर काही ॲड ऑन करताय तर ते त्याला नाही सपोर्ट करणार किंवा ते मग ते जो खालचा लेअर आहे ना त्याला पण काढून घेणार. तर बिघडलेली रांगोळी दुरुस्त करता येणार असं काही नाही. आता हे बघा, हे याचं हे निघालेलं आहे, हे बघा असं बऱ्याच जणांचं निघतं हे असं. मग म्हण बरेच जण म्हणतात की आम्ही तर छान केली ते पण तेव्हा, आणि हे बघा हे निघून गेलं. आता हे आपण आता हे जी आहे हे बिघडलेली रांगोळी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. त्याची आधी सांगते, जर का तुम्हाला अशा रेडी रंगोलीचे पॅचेस बनवायचे असतील आणि ते घरच्या घरी जर तुम्हाला बनवायचे असतील स्वतःच्या घरासाठी, तर ना तुम्हाला त्याच्यासाठी जर का रांग म्हणजे तुम्हाला अशा रेडी रांगोळी बनवायसाठी जर का डिझाईन्स लागत असतील, तुमच्याकडे नसतील, तुम्हाला ड्रॉ करता येत नसतील, तर अशा भरपूर याच्या हे बघा मी लेटेस्ट आताच हा पिकॉक काढलेला होता. तर अशा भरपूर अशा डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला अशा जर का काढायच्या असतील तर अशा प्रिंटेड प्रिंटेड आहेत. जर का तुम्हाला प्रिंट हव्या असतील तर प्रिंट कुरिअर क मला शक्य झालं तर मी करू शकेल, पण मी अजून ते स्टार्ट केलं नाही. पण जमलं तर मी स्टार्ट करेल. पण तुम्हाला जर का पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ आहे माझ्याकडे अवेलेबल. ज्या भरपूर साऱ्या डिझाईन्स माझ्याकडे आहेत अवेलेबल, ज्या की तुम्ही पी डी एफ घेऊन नंतर तुम्ही प्रिंटआउट काढू शकता याच्यावरती झेरॉक्सवरती जाऊन. हे बघा पिकॉक, अशा भरपूर साऱ्या डिझाईन्स माझ्याकडे अवेलेबल आहे. जेव्हा मी करत होते ना तेव्हा मी प्रिंटआउट काढून आणल्या होत्या. मग असे माझ्याकडे प्रिंटेडसुद्धा आहेत. जर तुम्हाला प्रिंटेड लागत असतील तर प्रिंटेड मला कसं कमेंट करा, खाली मी नंबर देते व्हॉट्सअप, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला हे करू शकता. ठीक आहे. तर आता रेडी रांगोळी आपली बिघडले, आता मग आपल्याला ती दुरुस्त करायची, तर मग ती कशी करायची? सेम प्रोसेस आहे. आपण जेव्हा सुरुवातीला जे काही प्रोसेस केली ना रांगोळी बनवायला, फक्त ना प्रत्येक स्टेप करताना त्यामध्ये थोडा डिस्टन्स ठेवा, म्हणजे तुमच्या सगळ्या रांगोळ्यांना व्यवस्थित स्टिक होते. सुरुवातीला होतं असं, नंतर काही प्रॉब्लेम येत नाही. आणि झाल्याच्या नंतर त्या रांगोळ्या एका ठेवू नका, पेपरमध्ये छानपैकी म्हणजे त्याच्यामध्ये पेपर ठेवा. म्हणजे जर का ही रांगोळी ठेवते आहे तुम्ही त्या पेपरमध्ये छान रॅप केल्यासारखं ठेवा, उगाच गुंडाळून ठेवायचं. आता ही जी रांगोळी आहे ना याचा हा जो पोर्शन आहे, हा जो पार्ट आहे ना, हा बिघडलेला आहे. तर मग आपण याला हे करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आपलं फेविकॉल. आणि फेविकॉल असं घ्यायचं ना की जेव्हा आपण फेविकॉल आणि पाणी ॲड करतो ना तेव्हा हा असा थेंब त्याचा उघडला पाहिजे. हे बघा, इझिली उघडला गेला पाहिजे. नंतर आपण त्याच्यावर अप्लाय करायचं आपलं जे काही फेविकॉल आणि आपण पॅ पाण्याचं मिक्सचर केलं होतं ते.
काही हरकत नाही, बिघडले तर सुरुवातीला बिघडणारच आणि चुकीतूनच माणूस शिकतो. एकदम कोणी तर काही परफेक्ट नसतेच ना, तेव्हा शिकता शिकताच अशा सगळ्या गोष्टी होत असतात. आता ही झाली फर्स्ट लेअर. आता छोटा पार्ट आहे म्हणून आपण फिंगर्सनी सुद्धा टॅप करू शकतो. ठीक आहे. आता बघा ही रांगोळी आपली कुठं होता पॅच पडलेला, तर असा आपण ती जी की आपली बिघडलेली रांगोळी आहे ना ती तयार करू शकतो. आणि ठीक आहे, सुरुवातीला बिघडेल चुकेल, परंतु चुकांमधूनच आपण शिकत जातो. म्हणून आज सुरुवातीला ना आपल्या घरासाठीच छान छान रांगोळ्या जे काही आहेत ना ते बनवायचं तुम्ही स्टार्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल आणि त्याच्यामधल्या सगळ्या काही सिक्रेट टिप जे आहेत ना ते सुद्धा तुम्हाला स्वतःहून कळते. जेव्हा करत जातो ना तेव्हा आपल्याला स्वतःहून समजत जाते, मग ते कोणाला सांगायची सुद्धा गरज राहत नाही. ही पण बघा, जेव्हा मी स्टार्टिंगला केली होती ना, याच्यावर जो की हा रांगोळीचा आहे ना हा जास्त म्हणजे जेवढी रांगोळीची गरज आहे ना तेवढीच रांगोळी तुम्ही त्याच्यावर स्प्रेड करा. जास्त धब्बेच्या धब्बे देऊ नका, कारण की मग ते कसे जास्त जर का झाले ना मग ते जाड एकाच ठिकाणी जाड होणार आणि पुढच्या ठिकाणी बारीक होणार, तेव्हा मग त्याचे ते पॅचेस निघत राहतात. आणि खरं सांगते, जेव्हा मी सुरुवातीला हे जे कमळ बनवलं होतं ना ते त्याचे बघा काय हाल झाले. आता हे पण मला दुरुस्त करायचं एकदा, पण बाकीचंच काम एवढं असतं की हे तसंच पडलेलं आहे. याच्यावर माझी अप्पू काही ना काही बनवत असते, तीच त्याला करत असते माझी मुलगी. तर हे स्टार्टिंगला मी केलं होतं, मला माहीत नव्हतं फेविकॉलमध्ये पाणी ॲड करायचं काय. मी फक्त याच्यावर फेविकॉल असंच लावलं होतं आणि कलर स्प्रेड केलं होतं. पण जिथं जिथं फेविकॉल नव्हतं लागलं ना मग तिथं तिथं ते सगळं जागा स्पेस राहिली होती आणि जे चिकटलं ना सेकंड लेअरसुद्धा दिलेली नव्हती मी याच्यावर. आता हे बनवेल मी. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ?
रेडीमेड रांगोळीच्या रिलेटेड अजून जरी जर अजूनही जर का तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच त्याचं आन्सर करण्याचा प्रयत्न करेल किंवा आपले जे काही वीकमध्ये जे काही vlog येतात ना त्यामध्ये सुद्धा मी इन शॉर्टमध्ये त्याचं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड मला काही म्हणजे प्रश्न असतील तर कमेंट करा आणि याच्या जर तुम्हाला पी डी एफ डिझाईनचे पी डी एफ हवे असेल तर मला व्हॉट्सअप करा. मी व्हॉट्सअपचा नंबर खाली पिन करते कमेंटच्या खाली. तर ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये आणि असंच नवीन नवीन काहीतरी शिकत राहा, स्वतःला explore करत राहा आणि होममेकरपासून बिझनेस वुमेनपर्यंत बनण्याच्या प्रवासामध्ये मलासुद्धा साथ द्या आणि मी सुद्धा तुम्हाला साथ देईल. चला भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.